नमस्कार मंडळी, मी चिराग सावंत स्वागत करतो तुमचं माझ्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये. तर आज साधारण एक महिन्यानंतर मी हा व्लॉग शूट करायला सुरुवात करतो आहे, कारण काही कारणांमुळे मला व्लॉग बनवता नाही आलेला. तर आज खूप दिवसानंतर घरातून बाहेर पडलो आहे आणि आता मी आणि माझे तेच दोन मित्र, आम्ही तिघं मिळून आमच्या बाजूच्या गावात असलेल्या बंधाऱ्यावर जात आहोत. तर आता तुम्हाला दाखवतो की ते कसं जायचं आणि वाट कशी आहे ती. हे बघा, हे दोन मित्र आणि ही तीच गाडी जी मागच्या वेळी बंद पडलेली. तर आता आम्ही जात आहोत, दाखवतो थांबा. तर आता गाडी सोडली आहोत आणि आम्ही आमच्या वाटेला जायला निघालो आहोत. हे बघा, आता वरून खाली आलात की या रोडने सरळ आतमध्ये घुसायचं आहे.
हुशार.
हां झाला मस्त, सर्वकडे ग्रीनरीच ग्रीनरी आहे. ऑन the way आहोत, आता थोड्याच वेळात आम्ही पोहोचू. हे बघा, खराब रस्ता लागतो आता, इथे वरती आल्यावर चांगला रस्ता लागेल. हे बघा, असं जायचं आहे. रस्ता खूप चांगला आहे, आधी खराब होता, आता हल्लीच बनवलेला आहे. आता फायनली आम्ही bandhara येऊन पोचलेलो आहोत आणि मागच्या टाइम लॅप्समध्ये तुम्ही ज्याप्रमाणे रस्ता बघितलात त्याप्रमाणे तुम्ही येऊ शकता. आता तुम्हाला bandhara दाखवतो. हा बघा, हा आहे तो bandhara आणि ते मारुती मंदिर आहे. मित्र आधी तिथे जाऊन पोहोचलाय, तुम्हाला दिसत असेल. आणि इकडे ह्या साईडला दोन नद्या एकत्र झाल्या आहेत, त्या की पुलावर गेल्यावर तुम्हाला दाखवतो. आता आधी इथे खाली येऊन दाखवतो. इकडे मोबाईल हलत असेल थोडं ॲडजस्ट करा, पण थांबा दाखवतो तुम्हाला हा व्ह्यू बघा. पूर्ण तिथपर्यंत पाणी वाहत जाते. आता तरी पाणी कमी आहे, पावसाळ्यात जेव्हा तुम्ही बघाल मोठ्या पावसात पाणी या पुलाच्या वरून जातं. आणि हे जे तुम्हाला होंडके दिसत आहेत ना ते तेच वाहून आलेले आहेत. आता जरा पाण्यात जाऊन दाखवतो मासे आहेत का बघूया. ये निकडे, गुळगुळीत नाही ना रे. हे बघा छोटे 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 मासे आहेत, मग दिसत असतील, एकदम छोटे छोटे आहेत. आणि पाणी असं एकदम जवळून बघितल्यावर खूप भीती वाटते, पण तुम्हाला दाखवण्यासाठी पाण्यात उतरलो.
पुढे काप नाही.
हे बघा, आणि पावसाळ्यात जेव्हा पाणी फुल भरतं तेव्हा हे धोंडे वगैरे काहीच दिसत नाही. आता तरी खडकं दिसत आहेत. आणि आता सनसेट होतोय. आता तुम्हाला बंधाऱ्याच्या वर जाऊन दाखवतो त्या दोन नद्या कोणत्या आहेत त्या. आता बंधाऱ्याच्या वर येऊन पोचलो आहोत आणि आता तुम्हाला त्या दोन नद्या कोणत्या आहेत ते दाखवतो. तोपर्यंत मित्र आधीच पुढे जाऊन बसलाय. निकल्या दिसत रे आहे ना,
हम्म, दिसत.
थांब झूम नाही होत. हा बघा आधीच तिथे गाडी लावून बसलाय. आता तुम्हाला त्या दोन नद्या कोणत्या आहेत ते सांगतो. हे बघा ह्या साईडला त्या दोन नद्या आहेत आणि एवढं सगळं पाणी वाहत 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 ते बघा तिकडे अजून एक पूल दिसतोय. हा बघा तुम्हाला दिसत असेल तर बघा. आणि भुबू बघा. आता तुम्हाला त्या नद्या सांगतो कोणत्या आहेत त्या. ह्या बघा दोन नद्या आल्या आहेत. ही इकडून जी आली आहे ती गड नदी आहे आणि तिकडून आली आहे ती जाणवली नदी आहे. या दोन नद्यांचा इथे Sangam झाला आहे आणि म्हणूनच या बंदराला Sangam बंदर असं म्हटलं जातं, जे की आमच्या बाजूच्या गावात कासरल गावात आहे. आणि जेव्हा पाणी एकदम प्रचंड प्रवाहात येतं तेव्हा बघा हे असलं काही ना काहीतरी घेऊन येतं आणि इथे अडकतं. आता तुम्हाला पुढे पुढे दाखवतो अजून काय काय आहे. किती मोठमोठी होंडकी आहेत ती बघा. हे बघा हे एक, तिकडे दोन तीन आहेत आणि तिथे मंदिरात कोणतरी बसलंय. आता तरी पाण्याचा प्रवाह खूप कमी आहे. जेव्हा फुल भरलेलं असतं तेव्हा इथे येऊच नाही शकत, इतकी भयानक अवस्था असते ना पाण्याची, रौद्र रूप धारण केलेलं असतं पाण्याने. त्याचाही एक क्लिप मिळाला तर मी या व्हिडिओमध्ये टाकीन, पण वाटत नाही मिळेल असं. हे बघा इथून तुम्हाला नीट दिसेल की दोन नद्या कशा एकत्र झाल्या आहेत. हे बघा एक नदी इकडून आली आहे आणि एक नदी इकडून आली आहे. ही जी आहे ती गड नदी आहे आणि ही जी आहे ती जाणवली नदी आहे. आणि इथे किती मोठमोठे होंडके येतात ते बघा. हे बघा मोठ्या पावसात हा bandhara आहे म्हणून अडवले जातात. आणि हा बघा हा आमच्या गावातला टॉवर.
आणि तिथून खाली हा bandhara दिसतो, चांगला दिसतो. आता सनसेट बघा, सनसेट होतोय, सूर्य धड दिसत नाहीये पण बघा. आणि हा आधीच तिथे गाडी घेऊन जाऊन बसलाय. आता तुम्हाला जरा खालून दाखवतो खडकावरून कसं दिसतं ते. खडकावरून शॉट बघा कसं वाटतं ते. तिथे पाणी तुंबलंय, जास्त तुंबलंय. आता इथे थोडा फोटोशूट करणार आहोत आणि घरी जाणार आहोत. हे बघा, मित्र म्हणतो तू हे बघितलंस तर पोहायची इच्छा होईल. खरंच पोहायची इच्छा होते, पण आता उतरू नाही शकत. हे बघा, पाणी मस्त तुंबलंय. अजून मित्र असते तर गेलो असतो पोहायला, पण सध्या राहू दे, रिस्क नको. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि अशाच अजून नवीन नवीन व्हिडिओसाठी मला सबस्क्राईब करा.